भाजपा मोठा पक्ष नाही, त्यांच्याकडे त्यांचे नेते नाही म्हणून आयात कार्यक्रम सुरू - अतुल लोंढे. भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात इनकमिंग सुरू आहे. आज पण मोठ्या प्रमाणात भाजपामध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. यावर काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढेंनी टीका करत सांगितले की भाजपा देशाचा सर्वात मोठा पक्ष म्हणून वावरतो. अनेक वर्ष भाजपा कार्यकर्ते सत्तेत येण्यासाठी मुर्दाबाद जिंदाबाद ओरडत होते. ते आज पण मुर्दाबाद जिंदाबाद आणि सतरंजी उचलत आहे. पण इथून भाजपामध्ये जाऊन लोक मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, अजून मंत्री होत आहेत. आता भाजपाची पोल उघडली आहे. भाजपा काही मोठा पक्ष नाही, त्यांच्याकडे त्यांचे नेते नाही, नेते आयात कार्यक्रम सुरू आहे करा, अशी खोचक टीका अतुल लोंढे यांनी केली आहे.
जगातला सगळ्यात मोठा पक्ष, त्याचे सगळ्यात मोठे अध्यक्ष छोटूशा मंत्रालयाचे मंत्री. बावनकुळे आमचे प्रदेशाध्यक्ष, मंत्री मोठ्या मंत्रालयाचे, पण निर्णय फडणवीस घेणार. अगदी तुम्हाला प्रायव्हेट सेक्रेटरी कोण हवा ते सुद्धा तेच घेणार. अशा पक्षांनी अनेक वर्ष सत्तेमध्ये येण्यासाठी संघर्ष केला. अनेक कार्यकर्ते बिचारे सतरंजा उचलत राहिले, जिंदाबाद मुर्दाबाद करत राहिले. आताही ते जिंदाबाद मुर्दाबादच करताय. सत्तेवर आल्यावर आताही सतरंजाच उचलत आहे. आणि इकडून मस्त काँग्रेसचे लोक, राष्ट्रवादीचे लोक, शिवसेनेचे लोक तिकडे जाऊन मुख्यमंत्री, अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री, अजून काय काय ते मंत्री होत आहेत. त्यामुळे याची पोल जी आहे ती उघडी झालेली आहे की बीजेपी काही मोठा बिटा पक्ष नाही आहे, त्याच्याकडे स्वतःचे नेते पण नाही आहेत. त्यामुळे नेते आयात कार्यक्रम सुरू आहे, करा, लोक पाहतात आहे.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.